वरतून खुसखुशीत रसरशीत, आतून एकदम लुसलुशीत, तोंडाला पाणी सुटेल अशी स्वादिष्ट मिठाई, झटपट आणि कमी साहित्यात बनणारी मिठाई लवंग लतिका कशी बनवायची ते पाहूया. नमस्कार मंडळी, मी रश्मी, रश्मी किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. हा मी खवा घेतलेला आहे. हा खवा पाव किलो आहे. हा मार्केटमधून आणलेला खवा आहे. खवा घेताना नेहमी फ्रेश घ्यायचा, म्हणजे मिठाई चांगली होते. सर्वप्रथम पॅन घेतली. पॅनवर आपण हा खवा थोडासा परतून घ्यायचा आहे. गॅस मंदच ठेवायचा, म्हणजे खवा आपला करपणार नाही. खवा परतून घेतला की मिठाई जरा जास्त दिवस टिकते, म्हणून खवा थोडासा असा परतून घ्यायचा, म्हणजे त्याच्यात जर का पाण्याचा अंश असला तोही निघून जातो. ही एक वाटी साखर घेतलेली आहे. एक वाटी साखर, त्याच्यामध्ये मी पाऊण वाटी पाणी घेते. हा आपण आता पाक तयार करून घेणार आहोत, पण आपल्याला संपूर्ण पाक तयार करून घ्यायचा नाही, तर थोडंसं पाण्याला चिकटपणा आला, साखर वितळली आणि पाण्याला चिकटपणा आला की आपल्याला गॅस बंद करायचा आहे. मंद गॅसवर पाणी उकळून द्यायचं आणि अगदी 2-2 मिनिटांनी चेक करत राहायचं. ह्याच्यामध्ये हा फूड कलर टाकलेला आहे मी केशरी, थोडी वेलची पावडर पण टाकली. हा आपल्या पाकाला असं पाण्याला चिकटपणा आलेला आहे आणि मी आता गॅस बंद केलेला आहे. ते दोन्ही थंड होत आहेत तोपर्यंत आपण पारीची तयारी करूया. हा मी मैदा घेतलेला आहे एक वाटी, त्याच्यामध्ये थोडंसं खायचा सोडा टाकला, चिमूटभर मीठ आणि तूप टाकलेलं आहे चमचाभर. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. अगदी मैद्याच्या कणाकणाला तूप लागलं पाहिजे, म्हणजे एकदम पीठ हलकं होतं. लवंग लतिका एकदम खुसखुशीत होईल. थोडं थोडं पाणी टाकून पीठ मळायचं. पीठ एकदम घट्ट पण नाही आणि एकदम नरम पण नाही, असं पीठ मळून घेतलेलं आहे. मी आता हे झाकून ठेवते अर्ध्या तासासाठी. इकडं आपला खवा थंड झालेला आहे. खवा थंड झाल्यावरच त्याच्यामध्ये साखर मिक्स करायची. खवा गरम असताना जर साखर टाकली तर एकदम खवा असा पातळ होईल. त्याच्यामध्ये मी ड्रायफ्रूट टाकून घेतलेले आहेत. तुम्हाला जे आवडतील ते ड्रायफ्रूट टाकायचे. वेलची पावडर, थोडंसं केशर टाकलेलं आहे मी. आणि ही पिठी साखर, ही 50 ग्राम पिठी साखर आहे. तुम्हाला ज्याप्रमाणे गोड हवं आहे त्याप्रमाणे तुम्ही पिठी साखर टाकली तरी चालेल. हे सर्व मिक्स करून घेतलं. आता हे आपलं सारण तयार झालेलं आहे. आता आपण हा मैदा मळून ठेवला होता तो मी घेते. त्याला थोडंसं असं मळून घ्यायचं, हलक्या हाताने एकदम त्याला मळून घ्यायचा. हा मळून घेतलेला आहे. आता मी त्याचे छोटे छोटे असे गोळे बनवते. बाकी जेवढे पाहिजे तेवढे गोळे घ्यायचे आणि बाकीचं झाकून ठेवायचं. हे आता मी लाटून घेते.
लाटताना एकदम पातळ लाटायचं आणि आपण जे आता सारण भरून ठेवलं होतं ते त्याच्यामध्ये घ्यायचं आणि मधोमध भरायचं. दोन्ही बाजूनी असं पुरी दुमडून घ्यायची, परत तिला अशी पलटी करायची आणि परत असं दोन्ही बाजूनी दुमडून घ्यायची आणि मध्ये त्याला असं एक लवंग टोचून द्यायची, म्हणजे ते काठ सुटत नाहीत. ही दुसरी पण मी तुम्हाला दाखवते. हे अशा प्रकारे आता सर्व लवंग लतिका मी बनवून घेते. हे आता आपल्या लवंग लतिका बनवून झालेले आहेत. हे आता तळायचे आहेत. तर एका बाजूला मी आता तेल गरम करत ठेवलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे. तेल गरम झालेलं कसं ओळखायचं, थोडंसं असं पीठ टाकायचं, लगेच वरती आलं की समजायचं तेल गरम झालं आहे. मी गॅस बंद केलेला आहे आणि त्याच्यामध्ये या लवंग लतिका सोडून घेते. लवंग लतिका सोडताना एक एक दोन दोन सोडायच्या. आपली ज्याप्रमाणे कढई मोठी असेल त्याप्रमाणे आपण हे सोडून घ्यायच्या आणि सोनेरी रंगावर अशा तळून घ्यायच्या. हे अशा प्रकारे सर्व लवंग लतिका मी आता तळून घेते. हे आपल्याला तळून झालेले आहेत. दिसायला किती छान दिसतात ते बघा, एकसारख्या सोनेरी रंगावर तळून झालेले आहेत. आता ह्या मी पाकामध्ये बुडून घेते. ह्याला पाकामध्ये उलटे सुलटे करायच्या आणि अगदी 2 ते 3 मिनटंच ठेवायच्या, जास्त ठेवायच्या नाहीत, नाही तर ह्या नरम पडतात. लवंग लतिका गरम असेल तर पाक थोडासा कोमट करायचा आणि पाक गरम असेल तर लवंग लतिका थोडी थंड होऊन द्यायची. आपल्या लवंग लतिका आता तयार झालेल्या आहेत. ह्या मी पाकातून काढून घेतलेले आहेत आणि एका एका प्लेटमध्ये ठेवून त्याच्यावर गार्निशिंग करायचं. तुम्हाला जे ड्रायफ्रूट आवडतील ते वरतून टाकून घ्यायचे. आता ही तुम्हाला एक मी तोडून दाखवते लवंग लतिका. वरतून तर रसरशीत आहे, आतून पण एकदम बघा अशी. ही मिठाई विशेष करून होळीला बनवतात. तुम्हाला जर का माझी ही रेसिपी मिठाईची रेसिपी आवडली असेल तर चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय श्री कृष्ण.